Hello guys, welcome back to my new video. तर हे बघा, हे मा- माझं छोटंसं किचन. हे बघा, तुम्हाला दाखवते. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याची भाजी लाल मसाल्यामध्ये. चला मग दाखवते तुम्हाला बटाट्याच्या भाजीसाठी काय काय लागणार आहे. तर हे बघा, याच्यामध्ये अद्रक आणि लसूण सोलून ठेवलेलं आहे आणि हे बघा, हे आहे थोडीशी कोथिंबीर. याचा याला आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया आधी. हे बघा, मिक्सरमधून आता मी अद्रक लसणाची पेस्ट काढलेली आहे. आपण आता याच्यामध्ये आता कांदा घालून घेऊया. तेल गरम करायला ठेवलं होतं. हे बघा, याच्यामध्ये मी गोन दोन कांदे चिरून घेतले होते, ते घालते. व्हिडिओ माझे जास्त एडिट नसतात, कारण जसं बनवलं आहे तसंच टाकते मी. बघा, कांदा फ्राय होतोय आता. कांदा फ्राय झाल्याच्यानंतर आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट घालायची त्याच्यामध्ये. हे बघा, आता कांदा फ्राय झाला आहे थोडासा, जास्त लाल पण नाही होऊन द्यायचं आहे आपल्याला. आता आपण याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालूया. हे बघा, पूर्ण अद्रक लसणाची पेस्ट घातली मी याच्यामध्ये. आपण आता याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. हे बघा, सुक्या मसाल्यामध्ये काय काय आहे तर हा आहे सुहाना मसाला, धना पावडर, हळद आणि मिरची पावडर. मीठ आपण नंतर भाजी थोडीशी उकळ फुटली का नंतर टाक घालून घेऊया मीठ. बघा, सुके मसाले घालते मी आता याच्यामध्ये पूर्ण. बघा, हे बघा, सुके मसाले मस्त फ्राय होत आहेत आता. मस्त असा खमंग वास आल्याच्यानंतर आपण थोडंसं टमॅटो टाकू याच्यामध्ये. टमॅटो घालू. बघा, एक टमॅटो चिरून ठेवलं होतं मी. खूप छान लागते बटाट्याची भाजी खायला, भातासोबत पण छान लागते आणि पोळीसोबत पण छान लागते. तुम्ही अशा प्रकारे करून बघा एक वेळेस. हे बघा, आता मसाला फ्राय झालेला आहे आपला. आता आपण याच्यामध्ये बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत मी धुवून. बटाटे कापून आणि धुवून आपण आता याच्यामध्ये घालूया ते काप. हे बघा, मस्त छान असा सुगंध येतोय भाजीचा.
मला व्हिडिओमध्ये जास्त बोलता येत नाही कारण माझी बोबडी वळल्यासारखी होती व्हिडिओ काढताना, तर थोडं चुकलं वगैरे असेल तर समजून घ्या प्लीज. बघा बघा आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. हे बघा आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालायचं आणि थोडंसं बटाटं शिजत आल्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्याच्यानंतर भाजीला अजून घट्टपणा येतो आणि चवदार होती भाजी. बघा मस्त अशा कलर आला आहे भाजीला, बघा किती सुंदर दिसते आहे आणि खायला पण खूप चविष्ट आहे. एकदा ट्राय करून बघा आणि लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भाजी आवडली असेल तर. हे बघा बटाट्याची भाजी आता तयार झालेली आहे. बघा भाजी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.